यंत्रणा खाली अनुदान मागण्यावरील चर्चेत बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचा व आमच्या पक्षनेतृत्वाचा आभारी आहे महात्मा गांधी म्हणाले होते की पाणी हे निसर्गाचे वरदान आहे ते जपून वापरावे या धर्तीवर केंद्र सरकारने महत्वाकांक्षी योजना जल जल जीवन मिशन योजना आणली त्याला भारताचे प्रधानमंत्री यांनी ड्रीम प्रोजेक्ट असे देखील म्हटले होते जल जीवन योजनेमध्ये साठ टक्के केंद्र व चाळीस टक्के राज्य सरकारचा हिस्सा असतो हर घर नल हर घर जल ही योजना प्रधानमंत्री यांची महत्वाची योजना आहे या माध्यमातून प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर पाणी प्रतिदिनी देण्यात येणार असे उद्दिष्ट या योजनेत ठेवण्यात आले माझ्या मतदारसंघामध्ये आठशे तीस योजना मंजूर असून त्यापैकी नऊशे सत्तावीस गावांना या यो, योजना लागू होत आहे आठशे तीस योजनांमध्ये दोनशे दहा योजनांचे काम पूर्ण झाले आहे असे संबंधित अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे परंतु वस्तुथि वस्तुस्थिती प्रथमदर्शी पन्नास योजना देखील पूर्ण नाही असे निदर्शनात आले आहे आठशे तीस योजना मंजूर असून त्यासाठी तेराशे अडोतीस कोटी रुपये मंजूर झाले आहे तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांच्या माध्यमातून एकशे बारा योजनांसाठी एकूण बत्तीसशे कोटी रुपयाचे दोघे मिळून जवळपास चार हजार पाचशे अडतीस कोटी रुपये अहमदनगर जिल्ह्यासाठी मिळाले एवढी मोठी रक्कम फक्त माझ्या एकट्या मतदारसंघा योजनेमार्फत आली असून या योजनेमध्ये अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरणाच्या तक्रारी माझ्यासमोर लोकप्रतिनिधी या नात्याने त्या भागातील सरपंच आणि ग्रामस्थांनी दिल्या आहे यामध्ये प्रामुख्याच्या तक्रारी टेंडर प्रक्रियापासून ते काम करणे व बिल काढणे या सर्व प्रक्रियामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे प्रथमदर्शी दिसून येत आहे एखाद्या योजनेसाठी पात्र नसताना देखील अपात्र ठेकेदाराला काम देण्यात आले आहे काम पूर्ण असताना देखील बिल काढले गेले आहे उदाहरण अर्थ वीस टक्के काम झाले असेल तर त्या ठिकाणी पन्नास टक्क्याचे बिल काढण्यात आलेले आहेत याच याचबरोबरीने पाईपलाईनसाठी कमीत कमी चार साडेतीन ते चार फुटी चार फूट खोली अपेक्षित असताना फक्त अर्धा फूट किंवा एक फुटावर पाईप टाकले गेले आहे याचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे त्या बाबतीतले मी मंत्री महोदयांना एक पेन ड्राईव्ह आणि फोटो कॉपी सुद्धा दिलेला आहे ज्या ठिकाणी मृत जमीन असताना देखील हार्ड ड्रॉपचे बिल काढून शासनाने जास्तीत जास्त शासनाचे जास्तीत जास्त पैसे उकळण्याचे प्रकार झालेले आहेत योजनेसाठी शासनाने ठरून दिलेली पाईप खरेदी न करता निकृष्ट दर्जाचे पाईप या योजनेमध्ये खरेदी करून वापरण्यात आल्याचे दिसून येत आहे यामुळे या योजनेमध्ये वापरले गेले मान दिसून कमीत कमी एक लाख लिटर पाण्याची टाकी मंजूर असताना त्या ठिकाणी फक्त पन्नास ते साठ सत्तर हजार लिटर पाण्याची टाकी करून एक लाख लिटर पाण्याच्या टाकीचे बिल काढणे कामाची मुदत पूर्ण होऊन सुद्धा योजना अपूर्णच आहे परंतु अशा योजना अपूर्ण ठेवणाऱ्या ठेकेदारांवर कुठल्या प्रकारची कारवाई झालेली दिसून येत नाही उलट पक्षी ठेकेदाराची बिल मात्र काढण्यात आले हार्ड ड्रॉपचे रेट जास्त असल्या कारणाने त्या ठिकाणी हार्ड ड्रॉपचे काम दाखवून जास्त बिल अदा करण्यात आलेले आहे अशा अनेक योजना यामध्ये माझ्या मतदारसंघातील श्रीगांद्या तालुक्यातील आजनुच नगर तालुक्यातील पारगाव आमच्या पाथर्डी तालुक्यातील भगवानगड व एकशे सेहेचाळीस गावांची एकशे से नव्वद कोटींची योजना मिरी तीस गाव येथील तेहतीस गावांची एकशे पंचावन्न कोटींची योजना बोधेगाव व सातगावे गावे दानेवाडी कोरेगाव तालुका कर्जत मौजे माळंगी तालुका कर्जत कोरडगाव तालुका पाथर्डी आल्हणवाडी तालुका पाथर्डी माळी बावळगाव अमरापूर एकोणपन्नास गावांची एकशे अठ्ठावीस कोटींची योजना माथनी तालुका नगर आढळगाव तालुका श्रीगोंदा नारायण ढो मोजे तांभेरे दरडगाव थडीरावरी कोलार निघोज अशा अनेक योजना कानूर पठार आणि निघोज अशा अनेक योजनामध्ये त्या ठिकाणी आपार झाल्याचा दिसून येत आहे माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही माहिती घेतल्यानंतर त्या ठिकाणी फक्त अठरा गावं पूर्ण असल्याची माहिती समोर आलेली आहे फक्त अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्या घालण्याचा अधिकारी आणि ठेकेदारांना पाठीशी घालण्याचा प्रकार या ठिकाणी चालू आहे जिल्हा परिषदने अहमदनगर या जिल्ह्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये चौऱ्याऐंशी कोटींची तरतूद केलेली आहे या सर्व जल जीवनच्या योजना जर पूर्ण झाल्या असतील तर अतिरिक्त तरतुदीची गरज काय माझ्या अहिल्यानगर मतदारसंघामध्ये आदिवासी भाग असून त्या आदिवासी भागामध्ये सुद्धा योजना त्या ठिकाणी झालेल्या दिसत नाही दलितांच्या दलित वस्तीमध्ये सुद्धा योजना झालेल्या नाही तरी माझी मागणी एकच आहे की माझ्या अहिल्यानगर लोकसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून मी जलशक्ती मंत्र्यांना सी आर पाटील साहेबांकडे नम्र विनंती करतो की पंतप्रधान मोदय नरेंद्र मोदी साहेबांच्या या स्वप्नपूर्ती योजनेसाठी केंद्र सरकारच्या जल जीवन मिशन योजनेचे डायरेक्टर लेवलच्या अधिकाऱ्यांच्या केंद्रीय खाली केंद्री स्तरीय चौकशी लावून संबंधित भ्रष्ट शासकीय शासकीय अधिकारी त्यांना सस्पेंड करून फौजदारी गुन्हा दाखल करावा त्याच त्या ठेकेदारांना ब्लॅक लिस्ट करावा माझी मागणी आहे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद जय शिवराय श्री धैरशील मानेजी श्री धैर्यशील माने